Breaking news. Amlibari गावाजवळ आदिवासी विकास प्रकल्प शाळेचा बसचा भीषण अपघात. २ विद्यार्थ्यांचा मृत्यू, अनेक गंभीर जखमी. मुलगी परिसरातील देवगुई घाट उतरल्यानंतर आमलीबारी गावाजवळ आज दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास शाळेचा बसचा भीषण अपघात झाला. आदिवासी विकास प्रकल्प चाळीसगाव तालुक्यातील मेहुणबारे येथील आश्रमशाळेची बस अक्कलकुवा तालुक्यातील विद्यार्थ्यांना घेऊन येण्यासाठी आली होती. मात्र परतीच्या प्रवासात आमलीबारी परिसरात आल्यानंतर चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने बस थेट नदीत कोसळली. या भीषण अपघातात बस उलटली असून त्यात 50पेक्षा अधिक विद्यार्थी प्रवास करत होते. २ विद्यार्थ्यांचा जागीच मृत्यू झाला असून अनेक विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना स्थानिक नागरिकांच्या मदतीने बाहेर काढून जवळच्या रुग्णालयात हलविण्यात आले आहे. काहींना अधिक उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. घटनास्थळी ग्रामस्थ, पोलीस आणि प्रशासनाने तातडीने बचावकार्य सुरू केले. नदीत बस पलटी झाल्याने विद्यार्थ्यांना बाहेर काढण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागला. स्थानिक नागरिकांच्या तत्परतेमुळे अनेक विद्यार्थ्यांचे प्राण वाचवण्यात यश आले आहे. या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली असून पालकवर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा सुरू केला असून अपघाताचे नेमके कारण शोधण्याचे काम सुरू आहे. प्राथमिक अंदाजानुसार वाहनावरील ताबा सुटल्याने हा अपघात झाल्याचे समोर आले आहे. प्रशासनाकडून पुढील तपास सुरू आहे.